मित्रांनो, हरतालिकेच्या पूजेच्या ताटात ही एक वस्तू नसेल तर पूजा अपूर्ण मानली जाते. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, विवाहित महिलांसाठी आणि कुमारिका मुलींसाठी अत्यंत पवित्र, पावन आणि सगळ्यात मोठा दिवस तो म्हणजे हरतालिकेचा दिवस. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका मुली उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. यावर्षी हे व्रत, हा उपवास, हरतालिकाचा दिवस हा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. तर मित्रांनो, या दिवशी उपवास व्रत केले जाते, पूजा केली जाते. हा उपवास खूप कठीण मानला जातो. दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. या दिवशी मोठे ताट तयार करून त्यामध्ये सर्व पूजा सामग्री ठेवून महिला एकत्र जमून पूजा करत असतात. पूजेच्या ताटात बऱ्याचशा वस्तू ठेवल्या जातात, परंतु त्या पूजेच्या ताटात जर ही एक वस्तू नसेल तर पूजा अपूर्ण मानली जाते. आता ही वस्तू कोणती त्याबद्दल आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हळदी, कुंकू, नारळ, फळं, पत्री, काटेरी फळ, त्यानंतर पार्वती मातेला आणि महादेवाला प्रसन्न करण्यासाठी इतर वस्तू आपण ठेवतो. त्यासोबतच कापसाचे वस्त्र सुद्धा आपल्या पूजेच्या ताटात असायला पाहिजे. हे कापसाचे वस्त्र आपण घरी बनवायचे आहे. कापसाची एक दोर सारखी तयार करायची आणि दोन बोटाच्या साहाय्याने पीळ त्याला द्यायचा, थोड्या थोड्या अंतराने पीळ द्यायचा आणि अशा गाठी म्हणजे त्या पीळ तुम्हाला सात वेळेस द्यायचा आहे. आणि हे कापसाचे वस्त्र ज्याला सात पीळ म्हणजे सात गाठ असतात, हे सात जन्माचे प्रतीक आहे. साथी जन्म तोच पती मिळो याच्यासाठी या सात गाठी आपल्याला द्यायच्या असतात. तर मित्रांनो, खास करून विवाहित महिलांनी अशा गाठी, कापसाचे वस्त्र तुमच्या पूजेच्या ताटात नक्की ठेवावे. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.